नमस्कार मंडळी, गेल्या अनेक दशकांपासून आपल्या अभिनयाने महाराष्ट्राला आणि संपूर्ण देशाला हसवणारे, कधी रडवणारे तर कधी गंभीर भूमिकांनी विचार करायला लावणारे आपले लाडके अशोक मामा म्हणजे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रतिष्ठेचा असा पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा बहुमान त्यांना दिल्लीतील राष्ट्रपती भवनात प्रदान करण्यात आला, ज्यामुळे तमाम मराठी प्रेक्षकांच्या आनंदाला पारावार उरला नाही. कला विश्वातील त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना हा सर्वोच्च सन्मान मिळाला आहे. पण हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर आपले लाडके मामा नेमकं काय म्हणाले, त्यांची ही अभिनयाची कारकीर्द नेमकी कशी फुलली, चला याचबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अशोक सराफ यांच्या अभिनयाचे जादू 1957च्या दशकापासून प्रेक्षकांवर कायम आहे. सुरुवातीला त्यांनी रंगभूमीवर धूमधडाका, हमदाबाईची कोठी या नाटकांमधून आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली. पण खरा टर्निंग पॉइंट आला तो 1985 साली प्रदर्शित झालेला पांडू हवालदार या चित्रपटातून, ज्यात त्यांनी आपल्या विनोदी शैलीने प्रेक्षकांना वेड लावले आणि त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. एक डाव भूताचा, गंमत जम्मत, अशी ही बनवा बनवी, आयत्या घरात घरोबा, कळत न कळत यासारख्या शेकडो मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी आपले काम केले. त्यांची लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे यांच्यासोबतची केमिस्ट्री ही मराठी सिनेमाची एक ओळख बनली. त्यांच्या अभिनयातील सहजता, टायमिंग आणि भावनिक खोलीमुळे ते केवळ एक कॉमेडी किंग म्हणूनच नव्हे तर एक अष्टपैलू कलाकार म्हणून ओळखले जाऊ लागले. मराठी सिनेमे गाजवतानाच अशोक सराफ यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतही आपला ठसा उमटवला. करण अर्जुन, येस बॉस, कोयला, सिंगम, प्यार किया तो डरना क्या यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी आपली विनोदी आणि काही गंभीर भूमिकांमधूनही हिंदी प्रेक्षकांनाही जिंकले. दूरचित्रवाणीवरील हम पाच या मालिकेने त्यांनी घराघरात पोहोचले. त्यांच्या या प्रवासात त्यांनी केवळ विनोदी भूमिका केल्या नाहीत तर काही गंभीर भूमिकांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाची ताकद दाखवून दिली. त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव, देहबोली, संवादावरची त्यांची पकड यामुळे ते प्रत्येक भूमिका जिवंत करत असत. अशोक मामा हे नाव त्यांनी प्रेक्षकांना प्रेमाने दिलेले आहे, जी आजही त्यांच्या लोकप्रियतेची साक्ष देते. हा पद्मश्री पुरस्कार स्वीकारल्यानंतर अशोक सराफ यांनी अत्यंत नम्रपणे आणि कृतज्ञतेने आपले मनोगत व्यक्त केले. अशोक सराफ म्हणाले की पद्मश्री हा सन्मान माझ्या जीवनातील एक विशेष क्षण आहे. मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो, माझ्या कुटुंबियाचे, सहकलाकारांचे आणि प्रेक्षकांचेही आभार मानतो. तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य झालं नसतं. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम असेच राहू द्या. या सोहळ्याला अशोक सराफ यांचे कौतुक करण्यासाठी त्यांच्या पत्नी अभिनेत्री निवेदिता सराफ व अन्य कुटुंबीय देखील उपस्थित होते. सध्या मराठी कलाविश्वातून अशोक सराफ यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. खरं तर अशोक सराफ यांचा हा प्रवास केवळ एका अभिनेत्याचा नसून तो एका सामान्य माणसाच्या असामान्य यशाची गाथा आहे. कलेच्या माध्यमातून त्यांनी पिढ्यानपिढ्या प्रेक्षकांना आनंद दिला, विचार करायला लावले आणि त्यांच्या चेहऱ्यावरती हसू फुलवले. त्यांचा हा पद्मश्री सन्मान केवळ त्यांच्या अभिनयाचा गौरव नसून मराठी चित्रपटसृष्टी आणि रंगभूमीसाठी एक अभिमानास्पद क्षण आहे. त्यांच्यासारख्या कलाकारांच्या योगदानामुळेच आपली कला समृद्ध झाली आहे. तुम्हाला अशोक मामांची कोणती भूमिका सर्वात जास्त आवडते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.